येत्या बावीस जानेवारीला श्रीराम जन्मभूमी अयोध्येत रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यासाठी अयोध्येत जय्यत तयारी सुरू आहे. भारतात असा कोणीही नाही ज्याला श्रीराम आणि अयोध्या शहराचं महत्त्व माहीत नाही. अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म झाला आणि याच ठिकाणी त्यांनी रामराज्यही चालवलं. पण तुम्हाला हे माहिती आहे का की भारतातील अयोध्येप्रमाणेच थायलंडमध्ये सुद्धा एक अयोध्या आहे बरं का, जी अयुथया या नावाने ओळखली जाते. ऐकून आश्चर्य वाटलं? अहो, थायलंडमध्ये त्यांचं एक रामायण सुद्धा आहे म्हणे. नक्की काय आहे त्या रामायणात आणि तिथे कशी बरं अयोध्या? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल जेवढी आस्था भारतात आहे तेवढीच आस्था थायलंडमध्ये सुद्धा आहे. जितके भारतीय लोकांमध्ये रामायण प्रसिद्ध आहे तितकेच थायलंडमध्ये सुद्धा आहे. ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल. थायलंडमध्ये सुद्धा अयोध्या नावाचं एक शहर आहे, पण तिथे त्याला अयुथ्या असं म्हणतात. विशेष म्हणजे थायलंडच्या राजांच्या नावासोबत सुद्धा रामाचं नाव जोडलं जातं. ही तिथली प्राचीन परंपरा आहे. तिथे राजवंशातील प्रत्येक राजा हा श्रीरामाचा अवतार मानला जातो. आता तुम्ही म्हणाल की अयोध्या आणि भगवान श्रीरामचंद्रांचा या थायलंड देशाशी काय बरं संबंध आणि कसा काय संबंध? अयोध्याचा इतिहास काय आहे हे आधी त्यासाठी बघायला हवं. असं म्हटलं जातं की अयोध्या ही प्राचीन थाई राज्य अयुथयाना या राज्याची राजधानी होती. युत्यायन वंशातील राजे हे रामाचे अवतार मानले जात होते आणि त्यांच्या नावालाच रामाचं नाव जोडलं जायचं. तेराशे पन्नास ते सतराशे सदुसष्ट पर्यंत या साम्राज्यावर राज्य करणाऱ्या राजांना रामतिबोधी ही पदवी देण्यात आली होती आणि हीच थायलंडवासियांची प्रभू रामचंद्रांवरची नितांत श्रद्धा आणि भक्ती होती. रामायणाचे भारतात जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व थायलंडमध्ये सुद्धा आहे. या ठिकाणी आजही अनेक हिंदू मंदिरांचे अवशेष आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांना समर्पित अशी पूजास्थळं सुद्धा थायलंडची राजधानी बँकॉकपासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहेत. अयुथयानाने आजही आपला गौरवशाली इतिहास जपला आहे. थायलंड आज जरी बौद्ध देश असला तरी सुद्धा बौद्ध धर्मानंतर थायलंडवर कोणाचा सर्वाधिक प्रभाव पडला असेल तर तो रामकथेचा. रामकथा थायलंडमध्ये राम की येन या नावाने लोकप्रिय आहे. राम की यान हे नाव भारतातील महाकाव्य रामायणावरून घेतलं आहे, जे वाल्मिकींनी हजारो वर्षांपूर्वी लिहिलेलं आहे. थायलंडमध्ये नऊशे दहा वर्षांपूर्वीपासून रामकथा प्रचलित आहे. थाई संस्कृती आणि चालीरीतींनुसार थाई लेखकांनी रामकथेत काही कथा मात्र जोडल्या आहेत. थायलंड आणि भारतातील लोकांमध्ये परस्पर सामंजस्यपणा आणि सौहार्दपूर्ण संबंध अधिक दृढ करण्यासाठी ही रामकथा महत्त्वाची भूमिका बजावते.
थाई भाषेतील विशिष्ट स्वर योजनेमुळे रामकियांमधील पात्रांची नावं बदलण्यात आली आहेत. जसं की रामाला त्यांच्याकडे फ्रा राम असं म्हणतात, सीतेला सीदा असं म्हणतात, तर लक्ष्मणाला फ्रा लाक, रावणाला तोत्साकन, श्रीलंकेला लोंगका, जटायूला सदायू, मारीचला मारीस, सुग्रीवाला सुग्रीपा, विभीषणाला पिपेक, किष्किंधा नगरीला खिटकिन असं म्हणतात. जंबू राजाला थाओ महाजंबू म्हणतात. मंडळी, आपल्याकडे ज्या प्रकारे रामलीला सादर होते ना, तशीच थायलंडमध्ये सुद्धा त्यांच्याकडचं रामकिन सादर होत असतं आणि ते पाहायला त्यांची राजकुमारीही उपस्थित राहत असे. थायलंड स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वात येण्यापूर्वीच या प्रदेशात रामायण संस्कृती विकसित झाली होती. त्यानंतर स्वतंत्र थाई राष्ट्राची स्थापना झाली. रामकथेतील पात्र आणि घटनांचा उल्लेख राजा बोरमकोटच्या काळातील कामांमध्येही आढळतो. नंतरही जेव्हा तस्किन थोनबुरीचं साम्राज्य आलं तेव्हाही त्याने रामायणाचे थाई भाषेत श्लोकात भाषांतर करून घेतले. पुन्हा सम्राट राम प्रथम यांनी अनेक कवींच्या मदतीने रचलेलं रामायण म्हणजे थाई भाषेतील संपूर्ण रामायण. रामकियांची सुरुवात राम आणि रावणाच्या वंशावळ तसंच ayodhya आणि लंकेच्या स्थापनेपासून होते. त्यात अनेक उपकथांचा समावेश आहे. अशा घटना काही आहेत ज्या थायलंड सोडून इतरत्र कुठेही आढळत नाहीत. म्हणजे आपल्याकडे ज्या रामायणात घटना नाही आहेत त्या घटनांचा उल्लेख सुद्धा या थायलंडच्या रामायणामध्ये आहे. जसं की बिभीषणाची कन्या वेंजकाया सीतेचा आव आणते आहे किंवा सीतेचं सोंग आणते आहे अशी घटना. त्याचबरोबर राम आणि रावण यांच्यात मध्यस्थीची भूमिका ब्रह्मदेव बजावत आहेत अशी घटना. अशा अनेक घटना आहेत ज्या आपल्याकडच्या रामायणात आपल्याला कुठेही बघायला मिळत नाही, पण त्या थायलंडमध्ये असलेल्या रामाकियेनमध्ये मात्र बघायला मिळतात. यावरून थायलंडची संस्कृती सुद्धा भारताशी कुठेतरी जोडलेली होती हेच दिसून येतं. आणि प्रभू श्रीरामचंद्र यांची लोकप्रियता फक्त भारतापुरतीच मर्यादित नसून ती भारताबाहेरही आहे हेही सिद्ध होतं. रामायणाच्या अनेक वेगवेगळ्या कथा इतर देशांमध्येही आपल्याला सापडतात. तिथेही प्रभू श्रीरामचंद्रांबद्दल तेवढंच प्रेम पाहायला मिळतं. कथेचा मुख्य गाभा हाच असतो. प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि राम लक्ष्मण वनवासाला गेले. तिथे रावणाने सीतामातेचं अपहरण केलं आणि त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांनी रावणाचा वध केला. हा कथेचा मुख्य गाभा. पण याला जोडून इतर अनेक कथा रामायणात जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या पाहायला मिळतात.
अयोध्येमध्ये रामललाची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारीला होणार आहे. या निमित्तानेच भारतातीलच नाही तर भारताबाहेरील भाविक सुद्धा दर्शनासाठी येत आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांची लोकप्रियता, त्यांच्याबद्दलची भक्ती, त्यांच्याबद्दलची आस्था फक्त भारतापुरती मर्यादित आहे असं मुळीच नाही, तर ती देशाच्या सीमा ओलांडून अनेक देशांमध्ये पसरलेली आहे. थायलंडमध्ये तर अशा अनेक कथा आहेत. फक्त रामायणच नाही तर इतरही अनेक कथा आहेत ज्या भारतातल्या पौराणिक कथांशी मिळत्या जुळत्या आहेत. थायलंडच्या एअरपोर्टवर जर तुम्ही कधी गेला असाल किंवा टी व्हीमध्ये तुम्ही कधी ते पाहिलं असेल तर थायलंडच्या एअरपोर्टवर तुम्हाला समुद्र मंथनाच्या मूर्ती दिसतात. म्हणजे संपूर्ण समुद्र मंथनाचं चित्रच तिथे थायलंडमध्ये मूर्ती स्वरूपामध्ये त्यांनी उभं केलेलं आहे. म्हणजे समुद्र मंथनाची ही घटना भारतीयांना जशी माहिती आहे तशी थायलंडवासियांना सुद्धा माहिती आहे. मग मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशीच आणखी इंटरेस्टिंग माहिती जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि रामरायाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.